नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत खिल्लार खोंड, खिल्लार बैल बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये खिल्लार खोंड बैलांसोबतच खिलार गाई, खिलार कालवड, शेळी, मेंढी, बोकड, एचएफ गाई, एचएफ पाड्या, म्हैस बाजार हे सर्व काही खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब असून घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या सर्व काय बाजारभाव समजून येतील. तसंच मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपण फेसबुक पेजला पाहता, फेसबुक पेजला फॉलो करा, इंस्टाग्रामला पाहता, इंस्टाग्राम पेज फॉलो करा. तर पाहूयात खिल्लार खोंड बैल बाजाराची सविस्तर माहिती. बाय, काय असेल किंमत?
याचं सांगतो 70.
70,000 रुपये. दाताला कसा आहे?
साधा ते.
साधा ते. हा पण आपलाच आहे का?
हा, आपला आहे.
त्याची काय सांगितली?
त्याचं 60.
बरं, दाताला कसा आहे?
चौसा.
दोन आणलेत काय?
हा, तीन आहे इकडे काळा आहे.
बरं, ह्याची काय सांगितली काळ्याची?
त्याचं 25.
25,000. किती वयाचा आहे?
आदत आहे.
आदत आहे. ही जी बैल आहेत कामाला कशी, शेती कामाला कशी आहेत काय?
चांगले आहेत.
बरं, सर्व कामाला झुंपलेले आहेत.
सगळं सगळं.
कुठलं गाव आपलं?
पिलिव.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सांगा. 9604178108.
पिलिओ.
पिलिव.
काय म्हणता वासराची किंमत? 30,000 रुपये. किती वयाचा आहे?
7 महिन्याचा आहे.
7 महिने वयाचा आहे. मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
मागणी 18ला मागितली, 22 पत्र मागते.
बरं, शेवट सोडायचं काय होईल?
28,000 रुपये.
हे आपलंच आहे का?
आपलं नाही, दुसऱ्याचं आहे. आपलं एवढं एकच आहे.
कुठलं गाव आपलं?
वापळे, मोहोळ तालुका.
बाय, काय सांगितली किंमत? 27ला विकलं आहे. किती महिन्याचं आहे? 5 महिने वयाचं आहे. 27ला विकलेलं आहे.
इकडे वासरा 25,000.
25,000 रुपये. किती महिन्याचा आहे?
हे 9 महिन्याचा.
9 महिने वयाचा आहे. 2 नंबरची काय सांगताय?
2 नंबर 35,000.
35. याचं किती वय आहे?
ते वर्ष आहे.
1 वर्ष वयाचं आहे. याचं काय सांगताय?
ते 45.
45. याचं वय किती आहे?
ते 13 महिने, 13 महिने.
1 वर्ष वरचं आहे. बरं, शेवटच्या जी?
शेवटचे ते 40,000.
40,000. याचं वय किती आहे?
ते 10 महिन्याचा आहे.
10 महिने वयाचं आहे. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
महादेव पिसे, 9730330103.
गाव?
पिसेवाडी, वेळापूर.
पिशेवाडी. बरं, तुम्ही प्रत्येक सांगोला बाजारला असता, तुमच्याकडे अशा प्रकारच्या क्वालिटीची वस्त्र मिळतात.
हा, प्रत्येक. Quality quality.
काय म्हणता बैलाची किंमत?
बैलाची किंमत 75,000 रुपये.
दाताला कसं आहे?
साधा ते.
शेती कामाला कसं आहे काय?
शेती कामाला चालतो ना, बैलगाडीला चालतो.
शर्यतीत चालतोय.
हा.
खोंडाचं काय सांगताय?
खोंडाचे 30,000 रुपये सांगतो.
किती महिन्याचं वासरू आहे?
हे 9 महिन्यात वासरू.
बरं, मागणी कुठं पण झाली आहे काय?
मागतात 23-24 हजाराला.
बरं, शेवट सोडायचा?
26-27 हजाराला.
गाय आपलीच आहे का?
नाही.
काय म्हणता वासरांची किमती?
किंमत?
जोडी?
जोडी 65,000 सांगलो.
जोडी 65,000 रुपये.
हा.
मागणी कुठं पण झालेली आहे काय?
मागणी 55ला मागते.
बरं, शेवट सोडायचं काय होईल मग?
हा, 60ला.
बरं, किती महिने वयाचे आहेत?
हा.
एक वर्ष आतले आहेत का?
एक होता असं आहे.
एक आतला आहे, एक वर्ष आतले आहे.
हा हा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
आमचं नाव माळापा कामाना पुजारी. 9900191860.
गाव?
गाव हायनाळ.
हाय ना, चडचण.
हां.
काय सांगितली खोंडाची किंमत? किंमत किती सांगितली खोंडाची? 50,000 रुपये. दात लावलाय का? आताच वासरू आहे. मागणी कुठं पण झालेली आहे काय? मागणी झाली नाही अजून. शेवट सोडायचं काय होईल? 40ला मागते. शेवट सोडायचं काय होईल? काय म्हणताय वासराची किंमत?
ते वासराची 50 सांगितले.
50,000 रुपये.
हो.
दाताला कसं आहे?
दात नाही लावला अजून, आदत आहे, आदत आहे.
आदत आहे अजून. बरं, ही मागणी कुठं पण झालेली आहे काय?
मागणी होती 27-28.
बरं, शेवट सोडायचा?
सोळा 30पर्यंत आता काय करायचं.
बरं, पलीकडचे काय सांगताय?
पलीकडच्याची 30,000 रुपये.
बरं.
सोडायचा 26-27.
बरं, आदत आहे अजून दात लावलेला नाही.
आदत आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विजय बाळासू जगदाळे, 8888651634.
गाव?
पिंगळे बुद्रुक.
1,60,000. बैल दाताला कसे आहेत? पांढरा आदत आहे आणि तो पलीकडे दोन दात झालेला आहे. शेती कामाला वापरलेला आहे काय? स्वभावाला कसे आहेत काय? स्वभावाला शांत स्वभावाचे आहेत. मामा काय सांगितलं जोडीचं? जोडी काय सांगितली? जोडी काय सांगितली किंमत? 1,40,000. दाताला कसे आहेत? दोन्ही संपले, बडवा बैल आहेत.
जोड आपले भैया, काय सांगितलं जोडीचं?
जोडी सांगली 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. दाताला कसे आहेत?
चौसा साहेबाची.
समोरचा चौसा आहे का? तो साय जाते. शेती कामाला कशात बैल काय?
हा,
शेती कामाला कशात बैल?
शेती कामाला खोलायचं.
बरं, स्वभावाला शांत आहेत. मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय? मागणी
मागणी झाली आहे की 31ची.
कितीपर्यंत? 31. शेवट सोडायचा काय मग?
हा, सोडायचं तेवढे, त्याच्या कमी नाही सोडायचे.
शेवट सोडायचा 31लाच द्यायचं शेवट. मागच्या आपले काय?
मालकाचे माग.
मामा काय सांगितली किंमत? जोडी काय सांगितली? 1.5 लाख रुपये. दाताला कसे आहेत? दोन्ही चौशे आहेत. मागणी कुठपर्यंत झाली आहे काय? मागणी लाखापर्यंत मागते. 1.25 शेवट द्यायची. गाव कोणता? दायटी. काय म्हणता किंमत?
त्याचं 80,000 रुपये सांग.
80,000. दाताला कसा आहे?
दाताला सहा दाते.
बरं, शेती कामाला वापरलेला आहे काय?
हो, शेती कामाला चालू.
बरं, ह्याची काय सांगताय? जोड आहे.
त्याचे 50,000 सांग.
50,000 रुपये. दाताला चार दाते.
दाताला ते चार दाते.
शेवटचा किती काय सांगता किंमत?
तो सहा दाते. त्याचे बी तेवढीच सांगतो.
किती?
80,000.
80,000. मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
हा,
मागणी
झाली की मागणी.
कितीपर्यंत झालेली आहे काय?
60-65पर्यंत होती की.
बरं, शेवट सोडायचं काय होईल मग?
सोडायचं बघू आता जरा मेळात आल्यानंतर आपलं करायचं.
ठीक आहे.
त्याचं 60,000 रुपये.
60,000 रुपये. किती दात लावला का आता?
नाही, दात लावला.
आदत आहे. किती महिन्याचा आहे?
आठच आहे. 6 वर्षाचा आहे.
6 वर्षाचा आहे.
हां.
बरं, काय सांगता किंमत रे?
त्याची 1.10.
1,10,000. दाताला कसं आहे?
दाताला दुसरा आहे.
दुसरा आहे. मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
मागणी झाली याला 85 वर.
85ला मागते. शेवट सोडायचा काय होईल?
सोडायचा 90ला.
90पर्यंत सोडायचा. शेती कामाला कसा आहे काय?
किती कामाला सगळ्या कामाला हाणलाय.
गरीब आहे स्वभावाला, शांत स्वभावाचा आहे. कुठलं गाव?
चिंचोली.
काय सांगितलं जोडीचं? किती? 2 लाख रुपये. बैल दाताला कसे आहेत? दोन्ही करत करतेत, बडाव बैल आहेत. शेती कामाला कसे आहेत काय? बरं, सगळ्या कामाला वापरलेले आहेत. स्वभाव शांत स्वभाव, गरीब स्वभावाचा आहे. मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय? 1.60. शेवट द्यायचा काय? एकाशी सोडायची.
हे घेतलं 21,000 रुपयाला.
हां, हे 22, ते 26, ते 20, हां, ते 23, ते 32, ते 21.
हे 22, ते 26,000ला घेतलेलं आहे. 20,000, 23, 32, 21. हे सगळं तुम्ही खरेदी केलेलं आहे.
हां हां, ऐकणार की.
आता पुढं काय विकणार का यांना? कुठल्या बाजारात?
करसोंडीला जायचं आहे.
खरसुंडी बाजारात का तुम्ही खरेदी केलेलं आहे.
हां
मित्रांनो, 2-3-4 दिवसानंतर खरसुंडी यात्रा आहे, त्यामुळे यांनी सांगोला बाजारामध्ये खरेदी करून याची विक्री खरसुंडी बाजारामध्ये करणार आहेत.
हां.
बाया कितीला घेतलं रे? होय, कितीला घेतलं? कितीला घेतलं भैया? 21,000ला घेतलाय मित्रांनो खोंडे. राज राज. मित्रांनो, ही जोडी सध्या विकलेली आहे. चौशी दोन्ही बैल आहेत. 1 लाख रुपयाला ही जोडी विकलेली आहे. शेती कामासाठी शेतकऱ्यांनीच खरेदी केले आहेत.